गावाकडचं घर म्हटलं तर सगळ्यात आधी एक गोष्ट आठवते, ती म्हणजे आजी आणि आजीची माया. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? आजच्या या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाचं असं एक ठिकाण असतं जिथे मनाला खरी शांतता मिळते. माझ्यासाठी ते ठिकाण म्हणजे माझं गावाकडचं घर, जिथे माझ्या मनाला खरी शांतता मिळते, आनंद मिळतो. माझं आवडतं ठिकाण आहे. चला तर मग हे ठिकाण एक्सप्लोअर करूया. आज मी तुम्हाला माझ्या गावाकडचं घर दाखवणार आहे. माझ्या गावाकडचं house tour करूया. गावाकडचं घर म्हटलं तर सगळ्यात आधी एक गोष्ट आठवते, ती म्हणजे आजी आणि आजीची माया. तर माझ्या या हाऊस टूरमध्ये मी फक्त एकटी नाही आहे, माझ्यासोबत माझी आजी देखील आहे, माझी आवडती व्यक्ती. खरंच माझी आजी खूप गोड आहे, मला खूप आवडते. हा माझ्या घराचा समोरचा परिसर आहे. इथं खालच्या बाजूला स्टोरूम आहे आणि त्या बाजूला गोठा आहे. चला तर मग माझं गावाकडचं घर पाहूया. इकडं वरती रूम आहे आणि त्याच्यावरती टेरेस आहे. इकडं ही छोटीशी एक गॅलरी आहे घरासमोरची. इकडं तुळशीचं झाड आहे. इकडं हा हॉल आहे. गावाकडे आलं तर मला इकडं ही काकू काकांची रूम आहे. इकडं हा डायनिंग टेबल आहे. आता मी तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट दाखवते, ती म्हणजे ऐका तुम्ही बघा. म्हणजे इथं ह्याच्यातून गाणी वाजतात. सकाळी काकू किंवा आजी स्वयंपाक करताना, घरातली कामं करताना हे लावून बसतात.
आता इथं देवरूम केलेलं आहे, इथं हे सगळं ठेवायचं आहे. इकडं किचन आहे आणि इकडं सुद्धा गॅलरी आहे. इथं भांडी घासायचं सगळं आहे. इकडं बाथरूम आहे. इकडं ही एक खोली आहे, ही माझ्या आजी आजोबांची आहे. इथं बघू शकता, आजोबांना आमच्या वाचनाची खूप आवड आहे. वेगवेगळी पुस्तकं वाचतात. कोरोना काळात तर एवढी पुस्तकं वाचलेत त्यांनी, खरंच वाचनाची खूप आवड आहे त्यांना. इथं त्यांचे सगळे पेपर आहेत, नेहमी ते असतातच पेपर. पसारा घर म्हणजे काय पसारा असतोच, पण त्यांच्या बाजूला पेपर, पुस्तकं या सगळ्या गोष्टी असतात. इथं वरती पण सगळे पेपर भरलेत, पुस्तकं भरलेत. सुद्धा खाली जाता येतं. इकडून सुद्धा हा दरवाजा आहे. इकडं ही एक खोली आहे. घर म्हटलं तर पसारा तर असतोच, तर आमच्या घरात सुद्धा पसारा आहेच, खूप सारा पसारा आहे. इकडे एक हा छोटासा हॉल सारखा आहे. इकडं हे किचन आहे, बंद आहे, हे सध्या यूज होत नाही, हे जुनं किचन आहे. आणि हे इथं छोटंसं भांडी किंवा कपडे धुण्यासाठी बांधलेलं आहे. इकडं छोटीशी गॅलरी आहे. इथं शिलाईची मशीन आहे. इकडं मम्मी कपडे धुत आहे. आजूबाजूचं सुंदर वातावरण आहे इकडं. आता इकडं एक बाथरूम आहे. इकडून पण वरती जाता येतं आणि समोरच्या बाजूनं पण वरती जाता येतं. आम्ही समोरच्या बाजून दाखवते तुम्हाला.
इकडून वरती टेरेस आहे, इकडं रूम आहे. इकडं स्टोर रूम आहे आणि इकडं बाथरूम आहे. इकडं बेडरूम आहे. इकडं ही किचन रूम आहे आणि इकडं ही गॅलरी आहे. <laughs> दरवाजाच येत नाही आहे. हॅलो, गॅलरी काढायलाच येत नाही, पण राहू दे, तिकडे एक गॅलरी आहे छोटीशी. इकडे छोटस देवरूम आहे. आता इकडून मागे इकडं पण ही एक मोठी गॅलरी आहे. इकडं एक रूम आहे. आणि इकडे सुद्धा एक रूम आहे. आणि इकडं बाथरूम एक आहे या बाजूला. तुम्ही बघू शकता इकडं किती छान व्ह्यू आहे. इथं या खिडक्या खूप सुंदर, इथं खूप खरंच छान वाटतं आजूबाजूचा परिसर वगैरे. इकडे एक बाथरूम आहे आणि इकडे एक मोठा हॉल आहे. इथं आता सगळं सामान ठेवलेलं आहे आणि इकडे एक छोटीशी गॅलरी आहे. मगाशी जो दरवाजा मला काढता आला आणि ती गॅलरी आहे. आता आपण टेरेसवरती जाऊया.
हे आहे टेरेस. आजूबाजूचा परिसर तर इतका सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. मी दाखवते तुम्हाला. खरंच वातावरण पण इकडचं खूप सुंदर आणि परिसर पण खूप सुंदर आहे. आजूबाजूला सगळी हिरवळ, खरंच खूप प्रसन्न वाटतं मन इकडे. इकडून सुद्धा खाली जायला येतं. इकडे सुद्धा एक दरवाजा आहे, मी तुम्हाला नंतर दाखवते. इकडं कडी नाही आहे, त्या बाजूला कडी आहे. चला आता खाली जाऊ. अशी मी म्हटले होते ना, इकडून पण वरती जाता येतं, तर या मागच्या बाजूनं मी खाली आलेली आहे. मी म्हटलं होतं ना, दुसरा दरवाजा दुसऱ्या बाजूनं टेरेसला जाता येतं, हा हा आहे. तुम्ही बघू शकता इथून सुद्धा खिडक्यातून किती सुंदर दिसतो व्ह्यू. मस्त असा गार वारा सुटलेला आहे. आता पाऊस येतोय इकडं. इथं खालच्या बाजूला गोठा आहे, तुम्हाला मगाशी सांगितलेलं होतं. हे आमचं मांजर. तर असं हे माझं गावाकडचं सुंदर घर आहे. तुम्हाला कसं वाटलं हे सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.